नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आज आहे आमच्या गावची यात्रा आणि मित्रांनो, यात्रेमध्ये बघायला एवढं एवढं भारी असतं आमच्या गावात भरपूर. आणि मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे आमच्या गावच्या यात्रेचा. आणि मित्रांनो, आज आहे दंडवत, दंडवत घेतात आमच्या इथं आणि त्याचबरोबर बाशिंग पण आहे. चला, तुम्हाला दाखवतो बाशिंग. तर मित्रांनो, तुम्ही बाशिंग तर बघितलं असेल आता. आता संध्याकाळी 12 वाजता आहे. 12 वाजता कार्यक्रम आहे सोंगाचा. म्हणजे भरपूर असं वेगवेगळ्या पद्धतीने लोक सोंग घेतात. कोणी माकड होते, कोणी काय घोडाच होते, कोणी हसवलच होते, कोणी काय तर होते. असे बक्कळ असं चांगलं बघण्यासाठी कार्यक्रम आहे 12 वाजता. आम्ही मित्रांनो चालू आता मंदिरामध्ये पाया पडायला. तयारी चालू आहे जाण्यासाठी मंदिरात, कारण दुपारी पुन्हा जास्त गर्दी पडते. सकाळी सकाळ जरा पब्लिक कमी असते, त्याच्यामुळे सकाळ सकाळ जाऊन दर्शन करून घेतो आम्ही. हे बघा इकडं, ते आमच्या ताईनं बघा मेहंदी किती भारी काढली. दाखव. मन. हॅलो फ्रेंड, आम्ही चाललो पुन्हा पाया पडायला. पाया पडा चाललो काही टकली. चला म्हणा.
चला.
चला तर मित्रांनो, निघालो आम्ही फॅमिली सोबत दर्शन घेण्यासाठी. हे आई पण सोबत आहे. आणि मित्रांनो, यात्रेमध्ये गेल्यानंतर सगळे लोक बघायले तोंडाकडे मी कॅमेरा म्हणजे व्हिडिओ शूट करताना. आणि मित्रांनो, दुकाना म्हणजे यात्रा आणखी भरली नव्हती, आता सध्या दुकानं उघडा चालू होते. हे बघा, आम्ही आलो आता मंदिरापाशी आलोय. आणि हे बघा, आम्हाला कोण भेटलं बघा, हे सबस्क्रायबर भेटले माझे, त्यांना प्रसाद पण दिला. आता आम्ही निघालो. मित्रांनो, यात्रा खूप मोठी असते आमच्या गावची. भरपूर लांबून असे लोक येतात आमच्या गावाला यात्रा करण्यासाठी. हे आहे बघा संत गणेशनाथ महाराजांचं मंदिर, खूप छान मंदिर आहे. आणि मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे यात्रेचा. मित्रांनो, लगट 3 दिवस तुम्हाला व्लॉग पडत जातील यात्रेची माझ्या. व्लॉग बघत जावा मित्रांनो व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा मित्रांनो. चला मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही मंदिर, खूप भारी मंदिर आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, तुम्हाला मधून दाखवतो मंदिर मी. हे बघा, हे आहे गणेशनाथ महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता. इथं आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि थोड्याशा फोटो पण शूट केला मित्रांनो. उभा राहा तुम्ही.
पहिला बोलायला.
फोड. आणि मित्रांनो, हा जो आहे हे सगळं काल्यासाठी चालू आहे. काला म्हणजे एक प्रसाद असतो, मोठा महाप्रसाद. तो काला दुपारी 3 वाजता फुटतोय. बघत राहा व्हिडिओ मित्रांनो, मस्त व्हिडिओ आहे. आणि यात्रा पण खूप छान आहे आमच्या गावची. हे बघा. आणि मित्रांनो, काला घेण्यासाठी लय लांबून लांबून लोक येतात आमच्या गावाला. खूप म्हणजे खूप मोठी अशी यात्रा भरते आणि काला पण लय मोठा असतो मित्रांनो, भरपूर. हे बघा.